नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळच्या सव्वा सात वाजले त्या. आणि इथं आता माझं गुरांचं सगळं बघून झाले, धालवट करून घेतली, म्हशीची धार काढली, गाईची धार काढली. आता गुरं माळावर नेऊन बांधायची ती. तर आता गुरं सोडते आणि माळावर नेऊन डाळिंबीत बांधायची ती गवत खायला. तिकडल्या कडेला गाई बांधल्या त्या आणि इथं आता म्हशी बांधले ते. फक्त आता हे बारकी रेडी बांधायची राहिली, ह्याला पण आता कुठंतरी दाट गवत बघून बांधायचं. पाण्याची लाईट आली, आता पाणी भरून घेते प्यायचं. कपडे आणले आता बाहेर धुवायला, कपडे धुवून घेते आता. कपडे धुवून झाले सगळी. आणि आता आपला आज भाजीपाला भिजवायला चालू आहे. माळ्यावर पाणी लावले, माळवं भिजवून झाले, आता खाली पाणी लावले घासावर. आता इकडं खाली आले मी, आता शेळ्यांना वैरण काढते आणि शेळ्यांना वैरण घेऊन जाते थोडीशी. वैरण टाकली शेळ्यांना. चला आता घरचं सगळं काम झाले, आता माळावर जायचे, डाळिंब तोडायचे आज. चला आता जाऊ माळावर. आलो आता माळावर. आणि आता पहिल्यांदा ते कॅरेट टाकून घेतले, ते दोन्ही लाईनीच्या मध्ये टाकली ती कॅरेट. तर आता सुरुवात करू डाळिंब तोडायला. बादली घेतली ते इथं, आता वरच्याकडनं सुरुवात करू तोडायला, म्हणजे बरोबर बादली कॅरेटपर्यंत जास्त भरती, म्हणजे कॅरेटात वाटायची. चला घेऊ आता तोडून डाळिंब पटापटा, कारण अर्धीशी पात लागली की परत मला गोरं पाणी दावायची ती. अजून सकाळ सकाळची वेळ आहे म्हणलं, आताच प्यायची नाही ती पाणी. आणि खाते ती गवत अजून. पात अर्धी आत गेली की परत पाणी दावायची ती गुरं. एकदा पाणी दावून बदलली की निवांत जगते ती अजून परत संध्याकाळपर्यंत.
धरलेली एक पात तोडून झाली. आणि इकडं किती कॅरेट भरली वात्या? दहा झाली का? दहा आहे का ही? आणि दहा कॅरेट भरले ते झाकून ठेवले ते, कारण बारीक चिरचिर चालूच आहे. हां, ते नऊ आहे ती आणि ही एक दहा. दहा कॅरेट भरले ते आणि कॅरेटात बादल्या वाचून तसं झाकून ठेवायचं चालू आहे. कॅरेट नाही आणती की जाऊन. चला आता ही पात धरायची. मला आता पात बादल्या भरल्यावर आणते कॅरेट. चला आता धरू पात आणि बादल्या भरल्यावर परत आता वरनं जाऊन कॅरेट आणावी लागते. आणि पण आधी तोडू, तोडून बादल्या कॅरेटपाशी नेऊन ठेवून परत मग कॅरेट आणायला जाईल. दुपारच्या दोन वाजले त्या आणि जेवढे कॅरेट टाकली होती तेवढे कॅरेट डाळिंब तोडून झाले. कॅरेट तोडून एका जागेला ठेवली ती गोळा करून. चाळीस कॅरेट टाकली होती, चाळीस कॅरेट तोडून झाली ती. आता या खालच्या तुकड्याला सुरुवात केली पेपर काढायला. आता या खालच्या तुकड्याचा पेपर काढायला सुरुवात केली. म्हणजे आज पेपर काढला म्हणजे उद्या हे मला तोडायला येते. पेपर काढून एक दिवस ठेवावं लागते कलर यायला. पेपरमधनं डाळिंब बाजूला काढलं, एक दिवस ठेवलं म्हणजे त्याला कलर येतोय चांगला लाल. हे आता असा कलर आहे आणि परत असा चांगला कलर येतोय. त्यामुळे आता संध्याकाळपर्यंत काय होईल तेवढा ह्या तुकड्याचा पेपर काढून घ्यायचा. आता हे खराब डाळिंब आहे, परत कॅरेट जाण्याऐवजी कॅरेट जाण्याऐवजी आता सोडून टाकते. चला घेते आता पेपर काढून. आता किती छोटं झाड आहे तरी पण ह्याला भरपूर फळ लागले. पाच वाजले ते आता आणि माझ्या चार दोऱ्यांचं पेपर काढून झालं. पण आता पाऊस सारखा यायला लागलाय, बारीक बारीक चिरचिर चालूच आहे. त्याच्यामुळे आता अंग सगळं ओलं झाले पावसाने. आता बास केला पेपर काढायचा. आता गुरं घेतले ती आणि गुरं घेऊन आता घरी चालली. रेडीला सोडले पुढं मोकळं आणि म्हशी हातात धरून घेऊन चालली. गुरं आणली माळावरनं सगळी आणि पाणी दावून बांधले ते दावणीला. त्यांना थोडं थोडंसं मुरघास टाकते, खात नाही त्याला साडते ती, तरी पण दावणीला आपलं तशीच बांधायला नको म्हणून थोडा थोडा मुरघास टाकते कॅरेटामध्ये.
मुरगासच्या बॅगेमधून आणते काढून मुरगास आणि ठेवते आता सगळ्यांना अर्धा अर्धा कॅरेट. मुरगास ठेवला पर्यंत ठेवला म्हणेपर्यंत सांडायला सुरुवात केली लगेच. चल काय खातील ते खातेले. ठेवला आता खरं मुरगास. आता इथं मुलांना खायसाठी शिरा करायला लागली. तूप टाकले आणि तुपामध्ये गरा टाकलाय भाजायला. आता गरा चांगला भाजते आणि शिरा करून घेते चांगला. शिरा करून घेतला. आता संध्याकाळच्या जेवणामध्ये करडीची भाजी करणार आहे. करडीची भाजी निवडून चिरून घेतली. आता यात पाणी टाकून स्वच्छ धुवून घेते आणि थोडीशी कशाची तरी डाळ टाकते आणि भाजी शिजू घालते. आता गरगटी भाजी करणार आहे. थोडीशी भाजी त्यामुळे पुरणार नाही सगळ्यांना मोकळी करायला, त्याच्यामुळे याची पातळ गरगटी भाजी करणार आहे. तर आता शिजू घालते भाजी. भाजी धुवून घेतली चांगली आणि कढईत टाकली. त्यात थोडीशी मटकीची डाळ टाकली आणि तांब्यावर पाणी टाकले. आता चालू केली शेगडी आणि शिजायला टाकली भाजी. झाकून ठेवते भाजी म्हणजे शिजल पटकन. भाजी शिजली चांगली. आता आता भाजीला फोडणी देते. भाजीसाठी लसूण ठेचून घेतला थोडासा आणि भाजीतलं सगळं पाणी बाजूला काढून घेतलं एका ताटामध्ये. आता ह्याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ टाकते आणि भाजी चांगली हटवून घेते. फुलपात्र घेतले, फुलपात्र आता भाजी चांगली बारीक करून घेते. गरगट्या भाजीमध्ये थोडंसं बेसनाचं किंवा ज्वारीचं पीठ टाकावंच लागतं, म्हणजे भाजी चांगली भाजी चांगली मिळून येते. कढईतनं भाजी काढून घेतली आणि आता शेंगदाणे टाकलं तर भाजायला कढईत.
शेंगदाणा भाजून घेतला आणि आता भाजीसाठी तेल टाकले गरम व्हायला. थोडंसं तेल जर गरम होऊन देते. तेल गरम झाले, आता जिरे टाकले पहिल्यांदा. मोहरी नसतेच, म्हणजे शक्यतो टाकत नाही मोहरी मी पालेभाज्यांना. आता लसूण, आता फोडणी चांगली आधी परतून घेते. भाजी मी चटणीची करणार आहे, म्हणजे मिरची पावडरची. फोडणी चांगली परतली, आता भाजी टाकते. भाजी टाकली आणि भाजी शिजवताना टाकले थोडंसं पाणी होतं ते पण टाकले. चांगलं हलवून घेतलं. आता ह्याच्यामध्ये टाकते मिरची पावडर, आमच्याकडं चटणी म्हणते ती चटणी थोडीच टाकते, मुलं पण खाते ती. मोठ्यांना जर तिखट कमी वाटलं तर परत वरणं घेऊन खाता येते. आणि आता पाणी गरम करून घेतले, पाणी टाकते आणखीन. आता भाजीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट टाकायची राहिली म्हणजे मीठ. मीठ टाकते आता चवीनुसार. आणि ते एक पाच मिनटं भाजी अजून चांगली शिजवून घ्यायची आणि भाजी शिजती तोपर्यंत तिकडं आता शेंगदाणा भाजून घेतलेलं आहे. तर खलबत्त्यामध्ये थोडंसं शेंगदाणा मोठं मोठं बारीक करून घेते. जाडसर शेंगदाणा चांगलं लागते तर भाजीमध्ये, त्यामुळं शेंगदाणा बारीक करून घेते. आता भाजी करून झाली, शेंगदाण्याचं कूट पण टाकलं कुटून. चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटू अशाच एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.